गावचा पूल बनला जीवघेणा. कंधार तालुक्यात गंगनबीड हे गाव आठ किलोमीटर अंतरावर आहे. गावातून कंधारकडे ये जा करण्यासाठी छोटा रस्ता आहे. फाटा ते गावादरम्यान एक ओहोळ पाहायला मिळतो. या ओहोळावरून ये जा करण्यासाठी पूल बांधला. या पुलाची उंची जेमतेम असल्याने पावसाळ्यात थोडा मोठा पाऊस पडला की यावरून पाणी वेगाने वाहते. खूपच मोठा पाऊस पडल्यास गावाचा संपर्कच तुटतो, यात तीळ मात्र शंका असणार नाही. मागच्या वर्षी या पुलावरून वाहणाऱ्या पाण्यामुळे एक जण वाहून गेला होता. तो वाहत घोडज येथील नदीच्या पात्रात कडेला मृत अवस्थेत सापडला होता. कंधार तालुक्यात गेली दोन दिवस पडत असलेल्या संततधारेमुळे गंगनबीड येथील पुलावरून पाणी वाहत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर पाहायला मिळेल. या पुलावरून वाहत असलेल्या पाण्यातून चालताना गावकरी, शाळेला ये जा करणारी मुले आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याची माहिती मिळाली आहे. या जीवघेण्या पुलाचा प्रश्न कधी मार्गी लागणार या विचारात अनेक पावसाळे गेल्याचेही समजते. हा प्रश्न जीवघेणा ठरू नये यासाठी प्रशासन हे वृत्त पाहून खबरदारी घेत याकडे लक्ष देईल आणि ये जा करणाऱ्यांना मोठा दिलासा देईल.